आणि ज्या विद्यार्थ्यांनी त्या परीक्षा पास केलेल्या आहेत ज्यांना नियुक्त्या दिलेल्या आहेत त्यांचा तातडीने त्यांना त्या ठिकाणी प्रस्थापित केलं पाहिजे अशा पद्धतीच्या मागणीसाठी गेल्या दोन चार महिन्यांपासून महाराष्ट्र भरातले असंख्य आदिवासी बेरोजगार सुशिक्षित आदिवासी बेरोजगार विद्यार्थी आंदोलन करत आहेत पण सरकारमध्ये सहभागी असलेल्या अजित पवार गटाचे अजितदादा पवार गटाचे आमदार आणि जे स्वतः विधानसभेचे उपाध्यक्ष सुद्धा आहेत त्यांना त्यांच्याच पाठिंब्यावर उभ्या असलेल्या सरकारकडून प्रश्न सोडून घेण्यासाठी मंत्रालयाच्या तिसऱ्या मजल्यावरून उडी मारावी लागते मंत्रालयाच्या तिसऱ्या मजल्यावर उडी मारल्याच्या नंतर सुद्धा प्रश्न सुटला का त्याच्यानंतर ज्या सगळ्या आदिवासी आमदारांची मुख्यमंत्र्यांच्या सोबत चर्चा झाली खरंतर आम्हाला खूप अपेक्षा होती झिरवाल साहेबांकडून आम्हाला खूप अपेक्षा होती पुढेही आहे त्यांचा आम्ही आदर करतो त्यांनी काल ज्या पद्धतीची भूमिका घेतली त्यातून प्रश्न सुटतील असं आम्हाला वाटलं होतं पण तसं काही झालेलं दिसलं नाही काल संध्याकाळी आम्हाला अकोले तालुक्याचे विद्यमान आमदार डॉक्टर किरणजी लांबटे यांची एका चॅनेलवर न्यूज चॅनलवर बाईट आम्हाला दिसली आणि त्या बाईटमध्ये ते असं म्हणत होते की शासनाने निर्णय घेतलेला आहे शासनाने निर्णय घेतलेला आहे आणि शासनाने घेतलेला निर्णय त्यांनी सांगितला शासनाने काय निर्णय घेतला शासनाने निर्णय घेतला की सतरा संवर्गातील जी पेसा पेसाची जी सरळ सेवा भरतीतून जी पदे भरायची होती ती पदं आता मानधन तत्वावर भरली जाणार आहेत मानधन तत्वावर भरली जाणार आहेत महाराष्ट्र राज्यामध्ये जवळपास सत्तर हजार जागांच्या भरती प्रक्रिया निघालेली जा होती अडुसष्ट हजार लोकांना त्याच्यामध्ये ऑर्डर दिल्या राहिला फक्त ज्या राखीव जागेवरच्या आदिवासी मुलांच्या ज्या ऑर्डर होत्या त्या कुठल्या तरी कोर्टाचं कारण सांगून आणि यांनी ती टाळाटाळ केलेली आहे सुप्रीम कोर्टाने असं कुठेही म्हटलेलं नाही कुठेही सुप्रीम कोर्टाने असं म्हटलेलं नाही की ही भरती तुम्ही थांबवा म्हणून शासनाच्या जाडोकट जनरल जे आहेत त्यांनी तिथं ते, त्या ठिकाणी ते अॅपिडेव्हिट केलेलं आहे की कोर्टाने सांगितल्याशिवाय आम्ही भरती करणार नाही एका बाजूला तुम्ही सरकारला पाठिंबा द्यायचा तुमच्या पाठिंब्यावर सरकार उभं आहे दुसऱ्या बाजूला तुमच्या सत्ताधारी पक्षातले आमदार त्या ठिकाणी आंदोलन करतायत आणि तरी प्रश्न सुटत नाही आम्हाला याच्यामध्ये ये शंका येते आम्हाला याच्यामध्ये ये शंका येते का मुख्यमंत्र्यांनी स्वतः मीडियाच्या समोर येऊन काल आदिवासी आमदारांच्या आंदोलन आंदोलनाच्या नंतर काय निर्णय झाला हे त्यांनी समोर येऊन का सांगितलं नाही काल झिरवळ साहेब स्वतः मीडिया समोर येऊन त्यांनी सांगितलं नाही अकोले तालुक्याच्या विद्यमान आमदारांना सरकारचा मेसेज जनतेपर्यंत घेऊन जाण्याचं जा काम कुणी सांगितलं आणि त्यांनी ते तसं का केलं असा प्रश्न पडलेला आहे त्यामुळे आमचं असं स्पष्टपणे म्हणणं आहे की हे सगळ्यामध्ये काल झिरवाळ साहेबांच्या आंदोलनाच्या नंतर झालेली बैठक ही मॅनेज झालेली बैठक होती ही मॅनेज झालेली बैठक होती आणि सरकारने मॅनेज केलेले आमदार हे आदिवासी समुदायातलेच आदिवासी समुदायाच्या विरोधात उभं करण्याचं काम यांनी केलेलं आहे त्यामुळे या ठिकाणी आम्ही शासनाने काल काढलेला जो काही अनुसूचित क्षेत्रातील सतरा संवर्गातील पदभरतीच्या संदर्भातला जो शासन निर्णय याची आम्ही या ठिकाणी होळी करत आहोत आणि त्यासाठी आम्ही सगळे आदिवासी समुदायातले अकोले तालुक्यातील प्रमुख सामाजिक संघटनांचे प्रतिनिधी या ठिकाणी जमलेले आहेत उद्या अजितदादा या ठिकाणी हजर राहणार आहेत आणि आदिवासी समाजाचा मेळावा आहे मग आदिवासी त्याचा निषेध करणार का आणि कशा पद्धतीने करणार नक्कीच ज्यांना ज्या आदिवासी ज्या सुशिक्षित आदिवासी बांधवांना हे समजतं की हे है, यांचं काय सुरू आहे आदिवासी बजेटचा निधी यांनी ज्या कुठल्या योजनांसाठी वळवला प्रत्येक वेळेस या प्रकारे आदिवासी बजेटच्या संदर्भात अतिशय काळजीने लोक विचार करत असतात की हे बजेट आल्यानंतर आपल्याला घरकुलांच्या संदर्भात विविध विकास कामांच्या संदर्भात कसं का खर्च करता येईल म्हणजे विद्यमान सरकारने महायुती सरकारने दादा पवार स्वतः अर्थमंत्री असताना आदिवासींचं बजेट या इतर योजनांना त्यांना न कळवता वळवलेलं आहे याच्या संदर्भात सुद्धा आम्ही त्यांना विचारणार आहोत तुम्ही निषेध करणार का।, का मी तुम्हाला निषेध करत आहोत आम्ही महायुती सरकारचा आम्ही आज निषेध करत आहोत उद्या दादा पवार अकोले तालुक्यात येत आहेत त्यांना निषेध करत असताना आम्ही त्यांनी अकोल्यात येऊ नये असं आमचं अजिबात म्हणणं नाही प्रत्येक महाराष्ट्रातल्या भारतातल्या प्रत्येक नागरिकाला सगळीकडे जाण्याचा अधिकार आहे आम्ही त्यांना अडवणार नाही पण त्यांना आम्ही प्रश्न विचारणार आहोत की आदिवासी बजेटचं काय झालं तो निधी का वळवला गेला तुम्ही स्वतः सरकारमध्ये सहभागी असताना तुमच्या सत्ताधारी पक्षातल्या उमेदवारांना विधानसभेच्या उपाध्यक्षासारख्या महत्वाच्या पदावर असलेल्या लोकांना आपल्या जीवाची पर्वा न करता तिथं आंदोलन करावं लागतं अशा वेळेस आपण सरकारचा पाठिंबा का काढून का घेतला का का नाही एका बाजूला सरकारला पाठिंबा द्यायचं आणि दुसऱ्या बाजूला सरकार विरोधात आंदोलन करायचं हे न समजणं इतकं कितपत आदिवासी समाज आता बूतमुळे राहिलेला नाही एवढं मला त्यांना या निमित्ताने सांगायचं